ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c24 तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
पेण शहरामधील तहसील कार्यालयाच्या परिसरामध्ये शिवकालीन सरदार वाघोजी तुपे यांची समाधी आहे. शुक्रवारी 28 फेब्रुवारी रोजी काही समाजकंटकांनी एकत्र येऊन सरदार वाघोजी तुपे यांच्या समाधीवरती हिरवी चादर चढवून फुलं वाहून ती दर्गा असल्याचा बनाव करून नारे तकबीर, अल्लाहू अकबर अशा घोषणा दिल्या होत्या. यामुळे शिवप्रेमींमध्ये संतापाची लाट उसळली होती. काही शिवप्रेमींनी समाधीवरील हिरवी चादर हटवून पोलिसांच्या ताब्यात दिली होती. विविध संघटनांनी या घटनेचा निषेध करत हे कृत्य करणाऱ्या समाजकंटकांवरती कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी केली होती. 25 फेब्रुवारी ते 11 मार्च दरम्यान जिल्हाधिकारी यांनी जमावबंदीचे आदेश दिलेले असताना देखील शुक्रवारी 28 फेब्रुवारी रोजी काही धर्मांध युवकांनी जमावबंदीच्या आदेशाचे उल्लंघन करून सरदार वाघोजी तुपे यांच्या समाधीवरती हिरवी चादर चढवून घोषणाबाजी केली. हिंदू समाजाच्या भावना त्यामुळे दुखवण्याचं काम करण्यात आले अशी तक्रार शिवसेनेचे पेण पनवेल कर्जत संपर्क प्रमुख प्रसाद भोईर तसेच शिवसेना जिल्हा संघटक नरेश गावंड यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेश सरचिटणीस स्वरूप घोसाळकर तसेच सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानचे अच्युत पाटील, मयूर वनवे, रोशन टेमघरे, रोशन पाटील यांच्यासह शिवप्रेमींनी पेण पोलीस ठाण्यामध्ये लेखी तक्रार दिली होती. त्याचप्रमाणे नरहरी सरदार वाघोजी तुपे यांचे वंशज विवेक मारुती तुपे यांनी देखील पेण पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली होती. या प्रकरणी पोलिसांनी अखिल पठाण, दानिश पठाण, रफिक तडवी आणि इतर 4 जणांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल केलाय.
नमस्कार. 28 तारखेला सायंकाळी काही लोकांनी इथे जमाव करून सरदार वाघोजी तुपे यांच्या समाधीवरती हिरवी चादर चढवली होती. 28 फेब्रुवारी हा त्यांचा शौर्य दिन आहे आणि त्यांना वीरमरण इथे आलेलं आहे. 28 फेब्रुवारी 1662 साली इथे ह्या गडीवरती तुंबळ युद्ध झालं नामदार खान आणि सरदार वाघोजी तुपे यांचं. सरदार वाघोजी तुपे यांना 27 वार झाले होते या युद्धामध्ये. त्याच वेळेला नामदार खानासोबत युद्ध होताना नामदार खानावरती एकच मोठा वार काढून नामदार खानाला यमसदनीनी सरदारांनी पाठवलेला आहे आणि त्याच दिवशी सरदारांचाही मृत्यू झालेला आहे.
असे सरदार यांची समाधी असताना आणि ही सर्वश्रुत पेणकरांना माहीत असताना हा जो निंदनीय प्रकार घडून आलेला आहे याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
राज वैशंपायन, c 24 taas, Raigad.